एका परिसरामध्ये एक महिला तिच्या मुलांसह राहत होती, पण मात्र आर्थिक परिस्थिती चांगली नसल्यामुळं तिच्या संपर्कामध्ये एक व्यक्ती आलेला होता आणि तो व्यक्ती त्या महिलेला म्हणला की तुला घर खर्चासाठी पैसे देतो, तुझ्या मुलांचं शिक्षण चांगल्या शाळेमध्ये करून घेतो, त्यांचं चांगल्या शाळेमध्ये ॲडमिशन करतो आणि तुला लागेल ती गोष्ट लागेल ती वस्तू मी देतो, असं म्हणून तो जो व्यक्ती आहे त्या महिलेच्या संपर्कात गेला, म्हणून तिच्या रूमवर गेला आणि तिच्यासोबत केलं धक्कादायक कृत्य, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रातीलच जळगाव जिल्ह्यातील भुसावळ शहरातील दर्डा कॉलनीमध्ये घडलेली. याच दर्डा कॉलनीमध्ये राहणारी एक विवाहित महिला आहे, पंचवीस वर्षीय, आणि ती या ठिकाणी राहत होती आणि तिच्या मुलांसह तिचा उदरनिर्वाह करत होती. पण मात्र आर्थिक परिस्थिती बेताचीच असल्यामुळं तिची परिस्थिती पाहिजे त्या पद्धतीनं चालत नव्हती, म्हणून तिच्या संपर्कामध्ये एक व्यक्ती आलेला होता आणि त्याचं नाव होतं सुरेश पाटील. हा सुद्धा भुसावळमधल्याच याच वेगवेगळ्या कॉलनीमध्ये राहणारा होता आणि या महिलेच्या संपर्कात आलेला होता. आता त्या महिलेला हा व्यक्ती भेटला आणि म्हणला की तुझं जे काही खर्च आहे, लागणारे पैसे आहेत, आडी अडचण आहे, मुलांचं शिक्षण आहे, यासाठी बराच पैसा लागतो आणि त्याची काहीही चिंता करू नको, मी ते सगळं पाहून घेईन, तू फक्त माझ्यासोबत अशा पद्धतीनं संपर्कामध्ये राहा. आता असं बोलून त्या महिलेला यानं आमिष दिलं आणि आमिष दिल्यानंतर हा त्या महिलेच्या घरी जायचा आणि त्या महिलेबरोबर जबरदस्ती करायचा आणि हा प्रकार सप्टेंबर दोन हजार तेवीसमध्ये चालू झालेला होता. आता तो त्या महिलेच्या घरी जायचा, तिला पैशाचं, तिच्या मुलांच्या शिक्षणाचं आमिष देऊन तिच्या पद्धतीनं अशा पद्धतीनं जबरदस्ती करायचा, पण मात्र त्यांना जे आमिष दिलेलं होतं तो ते पूर्ण करतच नव्हता, त्या महिलेला पैसेही देत नव्हता आणि तिच्या मुलांच्या शिक्षणाचा जो खर्च आहे तो सुद्धा उचलत नव्हता, काहीही लक्ष देत नव्हता. मग त्या महिलेला कुठंतरी जाणीव झाली की हा जो व्यक्ती आहे तो तिची फसवणूक करतोय, तिचा गैरफायदा घेतोय आणि तिच्यासोबत जबरदस्तीसुद्धा करतोय. मग त्या महिलेनं या संपूर्ण घटनेची माहिती तात्काळ जे बा भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशन आहे त्या बाजारपेठ पोलीस स्टेशनमध्ये जाऊन त्या आरोपी संशयित आरोपी विरोधात तक्रार दाखल केली, गुन्हा दाखल केला. पोलिसांनी सुद्धा गांभीर्यानं या संपूर्ण घटनेची दखल घेऊन तो जो आरोपी आहे त्याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आणि त्याला अटकसुद्धा केली आहे. या संपूर्ण प्रकरणाचा अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक मंगेश बेडकोळी हे करत आहेत. यामध्ये त्या महिलेनं ज्या पद्धतीने तिची फसवणूक झाली आहे, तिच्याबरोबर अत्याचार झाला आहे, त्या महिलेनं याला खरंच धोका दिला आहे का, त्या व्यक्तीनं खरंच अशा पद्धतीचं आमिष दिलं आहे का, यामध्ये गुन्हेगार कोण आहे, या दोघांनी जे केलं आहे ते सहमतीनं केलं आहे का परस्पर सहमतीनं केलं आहे, जबरदस्ती झाली आहे, तक्रार नोंदवून घेऊन त्या आरोपीला अटकसुद्धा झाली आहे. पण नेमकं या संपूर्ण प्रकरणाचा सखोल अधिक तपास या ठिकाणचे पोलीस उपनिरीक्षक करतच आहेत. समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं गुन्हे वाढत आहेत आपल्याला या संपूर्ण घटनेवरून लक्षात येतं. आता यामध्ये गुन्हा कोणा आहे, कोणाचा आहे, काय आहे, कोणावर कशा पद्धतीनं विश्वास ठेवायचा आणि एकदा या बळी पडलं की मग सतत त्याला बळी पडावं लागतं, असे कित्येक उदाहरणं आपल्यासमोर येतात. एकंदरीत या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.